नमस्कार मित्रांनो, मी संदीप दातखे Rajyog Newsमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. आज अकोले तालुक्यामध्ये धामणगाव आवारी गावामध्ये फार्मदूत ॲग्रीटेक फार्मस जी क प्रोड्युसर कंपनी आहे, त्या कंपनीने अद्ययावत ड्रोन या ठिकाणी आणला आहे आणि नक्कीच त्याचा फायदा शेतकऱ्यांसाठी होईल. आज अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब यांच्या हस्ते खरं तर या ड्रोनचं उद्घाटन या ठिकाणी झालं. विशेष म्हणजे त्यानंतर जे काही प्रात्यक्षिक करण्यात आलं त्यासाठी सर्व धामणगावकर जे शेतकरी मंडळी आहे त्या ठिकाणी उपस्थित होते. धामणगाव आवारीचं जे ग्राउंड आहे जिल्हा परिषदेचं, त्या ठिकाणी सगळे मुलंसुद्धा त्या ड्रोन मागे पळत होते. एक वेगळं अट्रॅक्शन खरं तर सगळ्यांना पाहायला मिळालं, परंतु शेतकऱ्यासाठी खूप हिताचं असणार आहे, नक्कीच त्यांच्यासाठी हा फायदा असणार आहे.
फार्मादूत ॲग्रीटेक फार्मा प्रोड्युसर कंपनीच्या वतीनं अकोले तालुक्यातील पहिला ड्रोन फवारणी यंत्राचं उद्घाटन संपन्न होतं. एकदा सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत. या फार्मादूत ॲग्रीटेक फार्मर कंपनीच्या चेअरमन आदरणीय नीताताई आवारी, त्यांचे सर्व सहकारी, या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असणारे आदरणीय गिरजाजी बुवा जाधव, त्याचबरोबर राष्ट्रवादी किसान सेलचे प्रदेशाध्यक्ष वसंतरावजी मनकर साहेब, दोनही बाळासाहेब आवारी, त्याचबरोबर रामकृष्णजी आवारी, रमेश आवारी, पोपट देशमुख, राजेंद्रजी पोखरकर, विजय आवारी, विक्रम नवले, चारुदत्त पापळ, सोमनाथ पोखरकर, मच्छिंद्रजी आवारी, अशोकजी आवारी सर, ईश्वरजी वाकचौरे, अक्षयजी आबाळे, पांडुरंगजी आवारी, त्याचबरोबर संजयजी जाधव, गोरडे मॅडम, संदीप दातखिळे, सावंत, सर्वच व्यासपीठावरील सर्व मान्यवर, उपस्थित असणारे सर्व शेतकरी बंधू भगिनी, सर्व ग्रामस्थ. खरं तर आधुनिककडे एक पाऊल पुढं पडते, तेही धामणगाव आवारी गावातून पडतंय. हा जो काही ड्रोन आहे त्याचं ट्रेनिंग देण्यासाठी आलेले विष्णू सुलताने आणि त्यांची सर्व टीम, त्यांची फवारणी करताना किंवा इचुकाट्याची जी काही अडचण आहे आणि फवारणी पण स्पीडनं होणार आहे, हे सगळे लाभ या फवारणी यंत्रामुळं आपल्याला भेटणार आहेत. आणि साहजिक आहे, तुम्ही जी सुरुवात केली आहे तर अकोले तालुक्यात जी कृषी क्रांती झाली आहे तर त्याच्यामध्ये तुमच्या गावाचं नाव म्हणजे धामणगाव आवारी गावाचं नाव प्राधान्यानं घ्यावं लागणार आहे. एक महत्त्वाचं पाऊल तुम्ही पुढं टाकलेलं आहे. तसं आपल्या गावाची, आपल्या भागाची ख्याती खूप मोठी आहे. आदल्या आत्ताच्या काळातच सांगायचं झालं तर ज्या वेळेला उजव्या कॅनलचं ॲक्वाडक्टचं काम करायचं होतं तर सगळा हा परिसर मग धामणगाव आवारी असेल, आंबड असेल किंवा वाशेरेपर्यंतची सगळी लोक एकत्र झाली, मोठं आंदोलन उभं केलं. त्याचा परिणाम आपल्याला माहीत असा होता, ऐंशी टक्के ॲक्वाडक्टचं काम हे माझ्या काळामध्ये झालं. म्हणजे मी त्याचा गवगवा कधी करत बसलो नाही, पण ऐंशी टक्के काम झालं आणि आता दोन्ही बाजूनं पाणी सुरू होतंय. मधल्या काळात काही अडचणी येत होत्या की आपल्याला परवानगी घ्यावी लागणार असं अधिकाऱ्यांचं म्हणणं होतं, पण मला राजूरच्या सभेमधून मी जो काही इशारा द्यायचा तो दिला की म्हटलं आतापर्यंत आम्ही कधी पाण्यासाठी कोणाच्या दारात उभं राहिलो नाही, पाणी आमच्या तालुक्यात आहे, त्यामुळे इथून पुढे आम्ही काही कोणाच्या दारात उभं राहणार नाही. आणि परिणामी सव्वीस सत्तावीस तारखेपासून दोन्ही बाजूनं पाणी सुरू झालं. ते पूर्ण दाबानं जर पाणी नसेल तर शेतकऱ्यांनी सांगावं, पूर्ण क्षमतेनं पाणी दिलं जाईल. मध्ये दुरुस्तीसाठी दोन तीन दिवस फक्त पाणी खंडित होणार आहे, म्हणजे असा कुणाचा गैरसमज व्हायला नको. आणि एकदा तुम्ही पण काय करा की एकदा पाणी सुरू झालं का शेवटच्या शेतकऱ्यापर्यंत पाणी पोचलं पाहिजे, तो पण आपला बांधव आहे आणि त्याला पण पाणी देण्याची जबाबदारी आहे आपली. तर मग तुमच्या तुमच्यामध्ये सहयोग असावा, तुमच्यात एक संवाद असावा. तर असं केलं तर मला वाटतं पाण्याचा प्रश्न राहणार नाही. आता राहिला मध्ये तुमच्याकडनं मागण्या होत होत्या की जे जिथपर्यंत दाबानं पाणी पोचू शकतं तर तिथपर्यंतचा सर्वेसाठीची आपण मध्ये मागणी पण केली होती. भविष्याच्या काळात आपला त्याच्यासाठी पण प्रयत्न राहणार आहे. मग आंबडचं शिवार असो, धामणगाव आवारीचं शिवार असो किंवा खालची जो काही भाग वाशेऱ्याचा भाग आहे, या सगळ्यांचीच मागणी आहे, त्याकडे पण आपण लक्ष देणार आहे. परंतु आता खरं तर ह्या प्रोड्युसर कंपनीचं करावं तेवढं कौतुक थोडं आहे की कुणीतरी पहिलं पाऊल पुढं टाकायचं, ह्या प्रोड्युसर कंपनीनं पुढं पाऊल टाकलं आणि त्याच्या माध्यमातून आता आज हा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. आणि मनकर साहेबांनी पण चांगलं मार्गदर्शन केलंय. तुमचा आदर्श घेऊन तालुक्यात आता जिथं कुठं ड्रोन खरेदी केले जाणार आहे तर प्रामाणिकपणानं तुम्ही जेव्हा ट्रेनर ट्रेनिंग देणार आहे, तुम्हाला जर वाटलं की अरे खूप किफायतशीर आहे तर लोकांना खरं सांगायचं का किफायतशीर आहे. तुम्हाला वाटलं की नाही याच्यात अशा अशा अडचणी येत आहेत, तर खरं खरं सांगायचं, कारण आपल्याला जर फायदा झाला तर सगळ्यांना फायदा व्हावा. आपल्याला ठेच लागली तर दुसऱ्याला ठेच लागली नाही पाहिजे, तो शहाणा झाला पाहिजे. तर मला वाटतं असं सगळं काम आपल्याकडनं होईल. कामाधंद्याचे दिवस आहेत तरी पण तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येनं थांबलात. खरं तर मला वरच्या भागामध्ये एक दशक्रिया विधी होता आणि कीर्तनाचा कार्यक्रम होता, उशीर लागला, तरी पण तुम्ही सगळ्यांनी समजून घेतलं, एवढा वेळ थांबलात. मनापासून मनापासून सगळ्या ग्रामस्थांचं, सगळ्या मान्यवरांचं मनापासून मी पहिली तर दिलगिरी व्यक्त करतो मी उशीर आल्याबद्दल, आणि तुमच्या सगळ्यांचं आभार मानतो. खरं तर शेतकऱ्यांचा दुवा म्हणजे आमच्यासारख्यापेक्षा शेतकरी जे काही ज्याचा लाभ घेणार आहे ते आपल्या दृष्टीनं महत्वाचं आहे. आणि मला वाटतं त्यांच्याशी संवाद साधा, याच्यातून संदीप तुमच्या मीडियाच्या माध्यमातून पण लोकांपर्यंत जाऊ द्या. ड्रोनची फवारणी झाल्यानंतर त्याचा रिझल्ट भेटल्यानंतरही परत शेतकऱ्यांपर्यंत पोचा आणि लोकांपर्यंत त्याची मार्केटिंग करा. म्हणजे काय होईल की शेतकऱ्यांचा त्रास वाचेल. आणि कम्पॅरेटिव्हली मांडणी करा की अंगवळणी म्हणजे स्वतः फवारणी करतो आपण, त्याला खर्च किती येतो आणि याला खर्च किती येतो, याची जर तुम्ही तुलना करून आणि त्याच्यातले फायदे सांगितले तर नक्कीच शेतकरी या ड्रोन फवारणीला प्राधान्य देतील. परत एकदा फार्मादूत ॲग्रोटेक फार्मा प्रोड्युसर कंपनीच्या सर्व सभासदांना, सर्व शेतकऱ्यांना मनापासून मनापासून धन्यवाद देतो. तुम्ही नक्कीच शेतकऱ्यांची सेवा प्रामाणिकपणे करणार, कारण तुम्ही शेतकऱ्यांचा दूत म्हणून काम करणार आहे. त्यामुळं तुमच्या चांगल्या कामाबद्दल आम्हाला बिलकुल शंका नाही. परत एकदा तुमचा आभार मानतो आणि माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्यासोबत आहे या फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या चेअरमन नीताताई आवारी आपल्यासोबत आहे. थोडंसं जाणून घेऊया, हे पहिल्यांदाच कुठंतरी अकोले तालुक्यामध्ये तुम्ही ड्रोन आणताय, नक्की ह्या ड्रोनचा फायदा काय?
आजकालच्या या युगात, धावपळीच्या युगात कुठंतरी शेतकऱ्यांचा बहुमूल्य असा वेळ वाचावा, त्याबरोबर औषध आणि पाणी ह्या दोन्हीची बचत व्हावी, ह्यासाठी आम्ही डिजिटल युगात हे प्रवेश करून बघत आहोत, करू बघत आहोत आणि हा प्रयोग आमचा शंभर टक्के सक्सेस होणार आहे आणि ह्याचसाठी आम्ही हे खरेदी केलेलं आहे ड्रोन साहेब. विशेष प्राधान्याने आम्हाला हे जेव्हा काय करावं हे सुचत नव्हतं तेव्हा पंचायत समिती अकोले, पंचायत समिती अहिल्यानगर, महाराष्ट्र शासन याचे जेवढे सगळे कृषी विभागाच्या अंतर्गत जेवढे पदाधिकारी म्हणजे जेवढे अधिकारी आहेत यांनी इतकं सहकार्य केलं आम्हाला की आम्हाला हे कळालंही नाही की आम्ही कधी खरेदी केलं आणि ते आज आम्ही तुमच्या पुढं सादर करतोय. ठीक आहे, दहा लाख अठ्ठेचाळीस हजार लागले, पण आम्हाला काहीच वाटत नाही, कारण तेवढे पैसे आम्ही काढणारच आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, गेल्या दोन वर्ष होतील कंपनी स्थापन होऊन, रोकडे साहेब म्हणून होते आमच्याकडे, साळी साहेब होते, पळव पळव पळवलं आम्हाला, नाही तुम्हाला करायचंय ना तर हे करा ते करा. आणि ते आता त्यांची बदली झालेली आहे, श्रीरामपूर या ठिकाणी आहेत. त्याच्यानंतर पंचायत समितीला चौरे साहेब असतील, मानेसाहेब, चव्हाण साहेब, शिंदे मॅडम, सगळ्यांचं एवढं अनमोल सहकार्य आहे ना यांचं, या सगळ्यांचं मी मा-, ऋण हे शब्दात तर कधीच व्यक्त करू शकत नाही. आम्ही ही कंपनी वर अगदी वरच्या लेव्हलला नेऊन दाखवू तेव्हाच कुठंतरी थोडंसं आम्ही त्यांच्या ऋणातून मुक्त होऊ. आणि गावात गोरडे मॅडम म्हणून आम्हाला कृषी सहाय्यक लाभलेले आहेत, त्यांचं पण अतिशय म्हणजे आज उल्लेख त्यांचा करावा अशा यांना वाटतं का आज ही प्रोड्युसर कंपनी स्थापन करणं एवढं सोपं नव्हतं, पण त्यांच्या माध्यमातून आम्हाला अगदी सुरळीत आणि सोपं काम झालेलं आहे. इथून पुढेही त्यांच्या सहकार्याची मी अपेक्षा करते. त्यांच्या शुभेच्छा आमच्या पाठीशी तर नेहमी आहेतच आणि आपल्या सगळ्या शेतकऱ्यांच्याही शुभेच्छा आहेत आणि सगळ्यांनी आम्हाला सहकार्य करावं हे अशी मी सगळ्या शेतकरी बांधवांना, सभासदांना आणि सगळ्यांना विनंती करते. धन्यवाद.
की खरं तर सर्वांचं अट्रॅक्शन आहे, शेतकऱ्यांसाठी अ, नक्कीच लाभदायक असणार. तुम्ही सर्व संचालक मंडळ आहात, नक्की ही कल्पना का बरं डोक्यात आली?
ही कल्पना आज डोक मी संजय जाधव, राहणार आंबड. आमची कल्पना अशी डोक्यात आली का बुवा हे शेतीत जे आपण म्हणतो पर परवडत नाही, त्यासाठी आपण काहीतरी के केलं पाहिजे. म्हणून आमच्या संचालक मंडळांचा एक निर्णय झाला का आपण ह्या युगात काहीतरी नवीन करून दाखवायचं. म्हणून त्याची एक संकल्पना अशी देण्यात आली की आपण हे ड्रोन खरेदी करू आणि कमी रेटमध्ये शेतकऱ्यांना कसा फायदा होईल याच्या दृष्टीने आम्ही हा हेतू ठेवून एक प्रोडक्ट सक्सेस केला.
नक्कीच आज बघायला गेलं तर शेतकऱ्यासाठी खूप चॅलेंजिंग माध्यम जर म्हणलं गेलं तर अ, शेती आहे. परंतु शेतकऱ्यांनी शेती पिकवल्यानंतर शेताच्या बियाणापासून तर लागवड ते उत्पादन निघायपर्यंत शेतकऱ्याचे पैसे होतील याची गॅरंटी नाही. मग एखादा टोमॅटोचं उत्पादन असेल, ऊसाचं असेल, नाही तर कोणतं बी पीक घ्या, शेतकऱ्याचे हमीभाव देणारं खरं तर कोणतंच पीक नाही. परंतु शेतकऱ्यासाठी महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी पाणी कमी लागणार आहे, या सेटा या ठिकाणी फवारा कमी लागणार आहे आणि त्यासाठी तुमच्या वेळेची सुद्धा बचत होणार आहे. परंतु ही कंपनी जी आहे, या कंपनीचे जे सर्व संचालक आहे, ह्या संचालकांनी स्वतः शेतकरी आहेत, त्यांनी हा निर्णय खरं तर घेतला. नक्की यातून शेतकऱ्यांना काय काय फायदे होऊ शकतात?
यातून मजुरांचा प्रश्न असल्यामुळं आमच्या ब डायरेक्टर बोर्डाने विचार केला का शेतकऱ्यांना कमी याच्यात हे करून त्यांचा फायदा होईल अशा हिशोबाने हे केलं आणि हे मशीन खरेदी केली.
सोडतो सोडतो. नक्की अ, तुम्ही संचालक आहात, खरं तर याचे फायदे शेतकऱ्यांसाठी काय होऊ शकतात?
याच्यात मजुरीची बचत होणार आहे आणि कमी वेळामध्ये फवारणी होऊन म्हणजे कमी वेळामध्ये फवारणी होऊ शकते.
नक्कीच अ, खरं तर ह्या कंपनीचे जे काही अ, ही कंपनी औरंगाबादची आहे आणि औरंगाबादवरून ही हे ड्रोन चालवण्यासाठी जे पायलट या ठिकाणी आले त्यासाठी त्या पायलटचं प्रशिक्षण होणं गरजेचं आहे, त्याला सर्टिफिकेट मिळणं गरजेचं आहे आणि ज्याला सर्टिफिकेट आहे तोच फक्त हे ड्रोन उडू शकतो. परंतु प्राथमिक पद्धतीने ह्या प्रोड्युसर कंपनीचे जे काही पायलट असणार आहे त्यांचं ट्रेनिंग झालं आहे, परंतु औरंगाबादहून कंपनीचे ट्रेनर या ठिकाणी आले. नक्की शेतकऱ्यांसाठी याचा कसा फायदा होऊ शकतो, किती वेळात शेती फवारणी होऊ शकते?
याच्यामध्ये याच्यामध्ये एक एकर फवारणीला कमीत कमी तुम्हाला सात ते आठ मिनटं लागतात आणि शे शेतकऱ्यांना याचा म्हणजे पाण्याची क बचत होते, याच्यामध्ये औषधाची बचत होते. तसंच जेव्हा आपण टाकीनं फवारणी करतो तर सर्व औषधे आपल्या अंगावर उडते, तर याच्यामधून औषध औषध सु सुरक्षा होते, समजा अंगावर उडत नाही आणि लवकरात लवकर फवारणी पण होते. आणि दहा लिटर पाणी जिथं की टाकीनं फवारणीला आपल्याला दोनशे लिटर लागत होतं, तिथं फक्त आपल्याला दहा लिटर पाण्यामध्ये एक एकर फवारणी आपली कंप्लीट होती. आणि
नक्की हा ड्रोन कोण कोण घेऊ शकतं?
हा ड्रोन ज्याची दहावी झालेली आहे, ज्याला ॲग्रीमधलं सर्व माहिती, औषध वगैरे तो सर्व आपण ज्याला याच्यामध्ये इंटरेस्ट आहे तो सर्व कोणी आपण ड्रोन घेऊ शकतो आणि फवारणी करू शकतो.
तर किती पैसे लागतात या ड्रोनसाठी?
ड्रोनला कमीत कमी आठ ते दहा लाख रुपये फवारणीला ड्रोन घ्यायला लागतो.
नक्कीच, म्हणजे मित्र आठ ते दहा लाख रुपये लावणं खरं तर सोपं आहे. म्हणजे कोणताही शेतकरी जर असेल, शेतीची जी किंमत मूल्यमापन जर केलं तर नक्कीच ते मोठ्या किमतीचं असतं, परंतु त्यावर जरी हा पैसा लावित असेल तर हे दहा लाख रुपये वरती उडत असतात. त्यासाठी त्यासाठी प्रशिक्षण गरजेचं आहे, त्यासाठी त्या शेतकऱ्यासाठी ट्रेनिंग गरजेचं आहे. जो ऑपरेटरला खूप खर्च लागतो, एकदा जरी पाऊस जरी पडून गेला तरी समजा कांद्याचं पीक असेल किंवा तुमचं कोणतंही पीक असेल त्यावर लगेच फवारणी करणे गरजेचं आहे. त्याचवेळी खरं तर या ड्रोनचा निश्चित उपयोग होणार आहे. जागेचा आणि वेळेचा प्रादुर्भाव ह्यो टाळता येणार आहे. आणि चांगलं जर एखादं पीक असलं, समजा कोबू आणि फ्लावर जर असली, आतून चालायचं कसं हा महत्त्वाचा प्रश्न आहे, तो त्या ऑपरेटर त्यांनी सांगितला की नक्की त्याची बचत या ठिकाणी होणार आहे. त्यामुळं नक्की ही जी काय फार्मर प्रोड्युसर कंपनी आहे हिच्याशी संपर्क साधा, खाली दिलेला जो नंबर आहे त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा आणि आजच आपली तारीख आणि वेळ बुक करून घ्या आणि तुमच्या शेतीला लागणारं जी काही फवारणी आहे ती योग्य पद्धतीने, योग्य वेळेत आणि कमी खर्चामध्ये तुम्ही नक्कीच करू शकता. मी प्रतिनिधी संदीप दातखिळे, Rajyog News, अकोले.
ऐका ना मध्ये.